तर मित्रांनो, आज घटस्थापना. आमच्याकडे घट वगैरे काय ठेवत नाहीत, माळी बांधण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला आता आमच्याकडे माळी वगैरे कशा बांधल्या जातात ते आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी घट वगैरे ठेवल्या जातात, कोंबाचा वगैरे घट असतो, धान्यसुद्धा काही ठिकाणी पेरलं जातं, पण आमच्याकडे माळीची पद्धत आहे, तर ती तुम्हाला मी दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ह्या माळी आहेत बघू शकता. जास्वंदी, झेंडू आणि रानभेंडीच्या फुलांच्या आपण माळी बनवल्या आहेत. माळी तयार करून ठेवल्यात. देवपूजा वगैरे झाल्यावर आपण माळी बांधतो. ह्या अशा आपल्या माळी आहेत, बघू शकता. आता पूजेला सुरुवात करण्याआधी काका देवाचा चौरंग वगैरे साफ करून घेत आहेत. चौरंग वगैरे साफ करून झाल्यावर देव सगळे धुवून घेणार. आता सगळ्या देवांच्या मूर्त्या पाण्याने काका धुवून घेत आहेत. तोपर्यंत आपण आज काय स्पेशल मेन्यू आहे ते बघूयात नैवेद्याला वगैरे. तर मम्मी बनवते आहे पुरणपोळी. एक दोन पुरणपोळ्या आपल्या बनवल्या गेल्या आहेत, अजून मम्मी बनवते आहे. गावाकडची खास चुलीवरची पुरणपोळी. घटस्थापनेला गावाकडे पुरणपोळी बनवली जाते असं काही नाही आहे. वेळ आहे तर मम्मी बनवते आहे. वेगवेगळ्या नैवेद्यासाठी गोड पदार्थ बनवले जातात. आता एक पुरणपोळी लाटताना बघूया कशी लाटली जाते ते. वा, छान मस्त गोल गोल बघू शकता कशी झाली ती. आता तव्यावर टाकले पुरणपोळी शिजायला. तर चला पूजा झाली का बघूयात आपण. तर मित्रांनो, पूजा आता काकांनी करून आटपलेली आहे, बघू शकता. खाऊच्या पानांवरती पतवा वगैरे देव वगैरे ठेवले ते बघू शकता. देवपूजा आपली झालेली आहे संपूर्ण करून आपली. इथे वरती आपण माळी बांधतो. इकडे आमची लाइटिंग बघा, वरती तोरणं वगैरे लावलेत. आता लाईट घालवल्यावर बघा, लाईट घालवल्यानंतर छान दिसतं मित्रांनो. लाईटीचा कसा उजेड जास्त असतो त्याच्यामुळे काही नीट दिसत नाहीत तोरणं. आता नैवेद्य दाखवला जातोय, पुरणपोळी, भात, भाजी, डाळ वगैरे देवांना नैवेद्य दाखवतोय आपण. हे पाहू शकता, नैवेद्य दाखवलाय आपण हा. तुमच्यावर सुद्धा नैवेद्याला तुम्ही काय केलंय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी kokani.manish या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता आपण नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर माळी बांधायला सुरुवात केली, पाहू शकता. आपण एकूण सात माळी बांधतो. आता एक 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 आपण माळी बांधत आहोत.
देवांच्या असं वरती आपण ह्या माळी बांधतोय, बघू शकता. तुमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इकडे दोन बांधलेत आणि तिकडे आपलं कुळगत आहे, तिकडे आम्ही पाच बांधतो. अजून बांधतोय आम्ही. बऱ्याच जणांकडे ही पद्धत नसते, काही ठिकाणी घट वगैरे धान्य वगैरे पेरलं जातं. हे बघा, ह्या इकडे आपण पाच माळी बांधलेत, इकडे दोन बांधलेत, बघू शकता. हे बघा, इकडे सुद्धा बघा. असं आपण दररोज नऊ दिवस ह्या माळी बांधतो. एकूण सात माळी आपण रोज तयार करतो. बघा, आपल्या माळी वगैरे आता बांधून झालेल्या आहेत. तुमच्याकडे सुद्धा माळीची पद्धत आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
तर मित्रांनो, अशी आमची माळीची पद्धत आहे. आता हे असे रोज नऊ दिवस म्हणजे दसऱ्यापर्यंत असेच आपण रोज सात माळी बांधतो. पहिले बेचाळीस होते असं म्हणतात पूर्वी, नंतर एकवीस आले, नंतर चौदावर आले, आता सात बांधले जातात अशी सांगतात. तर आता आम्ही सात या आजोबांच्या काळापासून बांधतो. तर मित्रांनो, आज घटस्थापनेचा पहिला दिवस. घटस्थापनेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि घटस्थापनेचा आज पहिलाच दिवस आहे आणि पाऊस काय जायचं नाव घेत नाही. आत्तासुद्धा मजबूत भरला आहे. दुपारी एक दीड वाजतासुद्धा जोरदार लागून गेला आणि आता पुन्हा मजबूत माझ्या मागे भरला आणि जोरदार येतोय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
दुपारी एक सर लागून गेल्यानंतर आता चार वाजता पुन्हा जोरदार रोजच्यासारखी संततधार पावसाने सुरुवात केली आहे. आणि पहिल्याच माळीला पाऊस भेटला की दसऱ्यापर्यंत जात नाही असं म्हणतात.